छगन भुजबळ यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळू शकते अशी शक्यता सध्या तरी राजकीय वर्तुळात व्यक्त होते भाजप किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लोकसभेची उमेदवारी त्यांना मिळू शकते मात्र त्यांना उमेदवारी देऊ नये या मागणीसाठी नाशिक तालुक्यातील काही गावांमध्ये सकल मराठा समाजानं ठिकठिकाणी होर्डिंग्स उभारण्यास सुरुवात केली अर्थात पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून उभारलेले होर्डिंग काढले आहेत त्यामुळे काही वेळ इथं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं पोलिसांनी होर्डिंग काढलं असलं तरी नाशिक तालुक्यातील प्रत्येक गावात अशा स्वरूपाचे होर्डिंग उभारले जाणार असल्याचा इशारा सकल मराठा समाजातर्फे दिला जातोय मराठा समाज आरक्षणासाठी मराठा समाजाला उभीसून आरक्षण मिळावं यासाठी सकल मराठा समाजा वतीनं मराठा योद्धा चारंगे पाटील यांनी जे आंदोलन केलं होतं त्यावेळेस भुजबळ छगन भुजबळ यांनी विरोध केला आहे मग ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी त्यांनी विरोध केला आणि त्या विरोधातून सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं तरुणांनी हा बॅनर लावला आहे सर्व तरुणांची हीच भूमिका आहे की भुजबळांना गावात फिरू सुद्धा देणार नाही मतदान तर मिळणारच नाही परंतु प्रचार सुद्धा करू देणार नाही अशी सर्व तरुणांची भावना आहे